नमस्कार, मी Rahul Kulkarni. काही वेळेला योगायोग असतो, काही वेळेला त्या योगायोगामधले मधले अर्थ शोधावे लागतात आपल्याला. आणि म्हणून जेव्हा काल नाशिकमध्ये श्री शरद पवार यांनी महाराष्ट्र सरकारवरती मोठाच घणाघात केला आणि ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या होत आहेत. त्यानंतर श्रीमती सुप्रिया सुळे यांनी पण राज्य सरकारला बरेच प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाचा रोख मुख्यत्वे असा होता की महाराष्ट्र सरकार हे त्यांनी दिलेली जी आश्वासनं आहेत त्याची पूर्तता करत नाहीये. तुम्ही म्हणाला होतात ना की कर्जमाफी देऊ, त्याचं काय झालं? आणि आज रोहित पवारांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावली जात आहेत, कारण महाराष्ट्र सरकारला काही मूलभूत प्रश्नांची उत्तरं द्यायची नाहीत असं म्हटलं. आणि मग माझ्यासारख्या अर्थशास्त्राच्या अभ्यासकाला हा नेहमीच प्रश्न पडतो की कोणत्याही सामाजिक मुद्द्यामध्ये हे प्रश्न जे निर्माण होतात, मग त्यात आत्महत्या असतील किंवा शेतीभावाचा संदर्भ असेल, तर ते प्रश्न जसं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात म्हणून शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटानं नाशिकमध्ये आंदोलन करणं, आज भारतीय जनता पार्टीनं विजय संकल्प मुंबईमध्ये उभा करणं आणि शरद पवार यांनी बॅक टू बॅक एका पाठोपाठ एक मोर्चे काढण्याची घोषणा करणं, मग त्याला विखे पाटलांनी आता तुमचं निवृत्तीचं वय आहे वगैरे असं म्हणणं, तर आपल्याला हे समजून घ्यायचं असतं की याच्या मागचा कार्यकारण भाव काय आणि खरोखरच राज्य सरकारवरती आपल्या असा कर्जाचा बोजा आहे का की जो असह्य आहे. तर आधी आपण ही आकडेवारी बघू, नंतर आरबीआयचा संदर्भ, एफ आर बी एम कायदा काय आहे ते पण बघू. राज्य सरकारवर वाढता कर्जाचा बोजा, वर्षअखेर रक्कम नऊ लाख कोटीवर जाण्याचा अंदाज आहे. आणखी सहा महिने बाकी आहेत फायनान्शियल इयरला. निवडणूक काळात केलेल्या लोकोपयोगी योजनांच्या घोषणांची पूर्तता, विस्कटलेली आर्थिक घडी ह्यामुळं राज्यावर कर्जाचा बोजा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. परिणामी जून अखेरीस कर्जाचा आकडा आठ लाख पंचावन्न हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयावर पोहोचला आहे. त्यातही आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीतच सरकारनं चोवीस हजार कोटी रुपयाचं कर्ज घेतलं आहे. त्यामुळं वर्षाखेर कर्जाचा आकडा नऊ लाख बत्तीस हजार दोनशे बेचाळीस कोटी रुपयावरती पोहोचेल असं दिसतं आहे आता. याचा अर्थ काय, तर आपल्याकडे कर्जाचा बोजा वाढणार आहे. राज्य सरकारला स्थूल उत्पादनाच्या तुलनेत जास्तीत जास्त पंचवीस टक्क्यापर्यंत कर्ज घेता येतं. या आर्थिक वर्षात आतापर्यंत त्या मर्यादेच्या अठरा टक्क्यापर्यंत कर्ज घेण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात राज्य सरकारला एक लाख शेहेचाळीस हजार कोटी रुपये आणखी कर्ज घेण्याची परवानगी दिली आहे. यापैकी पहिल्या नऊ महिन्यासाठी नव्याण्णव हजार कोटी रुपयाचं कर्ज उभारलं जाणार आहे. त्यासाठी दहा हजार कोटी रुपयाचे कर्ज हे नाबार्ड आणि नॅशनल हाऊसिंग बँकेकडून उभारलं जाणार आहे. आणि साधारणपणे आपल्याला आता दिसतंय, मी त्याचा व्याजाचे तपशील पण सांगतो तुम्हाला. रोख्यांच्या माध्यमातून रक्कम उभारणी, राज्य सरकारने कर्जाची रक्कम सतत राज्य सरकारने कर्जाची रक्कम सात ते सव्वा सात टक्के व्याजदरानं खुल्या बाजारातून रोख्याच्या माध्यमातून उभारली. सरकारला रोख्याशिवाय नाबार्ड आणि नॅशनल हाऊसिंग बँकेकडून सव्वा चार टक्के व्याजानं कर्ज उपलब्ध झालेलं आहे. सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाच्या एप्रिल महिन्यात एकूण चौतीस हजार पाचशे एकोणऐंशी कोटी रुपये पाचशे एकोणऐंशी लाख कोटी रुपयाचं कर्ज घेतलं आणि त्या मे महिन्यात सरकारनं जे कर्ज उचललं वगैरे त्याचे सगळे संदर्भ तपशील आहेत. आणखी थोडंसं विश्लेषणात्मक आपण बघू आणि ह्या प्रश्नाचे उत्तर आपण मुळापासून सुरुवात करू, मग एफ आर बी एम कायद्याकडे इतर राज्यांची तुलना. आता हे जे कर्ज आहे ते आरबीआयच्या मर्यादेत आहे का? होय. आरबीआय नियमानुसार राज्य सरकारांना त्यांच्या स्थूल राज्य उत्पादनाच्या, ज्याला आपण जीएसडीपी म्हणतो, पंचवीस टक्क्यापर्यंत कर्ज घेण्याची मर्यादा घालून दिलेली आहे. महाराष्ट्रानं आतापर्यंत अठरा टक्क्यापर्यंतच कर्ज घेतलं आहे, जे आठ लाख पंचावन्न हजार कोटी रुपये जून अखेर आहे. त्यामुळं अजून कर्ज घेण्याची जागा शिल्लक आहे, जे आरबीआयच्या मर्यादेत आहे. सध्याची महाराष्ट्राची आर्थिक स्थिती काय आहे? कर्जाचा बोजा आपल्यावरती नऊ लाख बत्तीस नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपयापर्यंत जाण्याचा अंदाज आहे. व्याज वर्षाला दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जवळपास पासष्ट हजार कोटी रुपयाचं व्याज हे आपल्याला भरावं लागणार आहे. नवीन कर्जवाढ दोन हजार पंचवीस सव्वीस साठी केंद्रानं महाराष्ट्राला आणखी एक लाख एक पूर्णांक शेहेचाळीस कोटी लाख कोटी रुपये भरण्याची परवानगी दिलेली आहे. प्रामुख्याने आपण रोखे वगैरेच्या माध्यमातून ते कर्ज उभारतोय. आणि मग मध्ये मध्ये जे मुख्यमंत्री म्हणत असतात की महाराष्ट्र वन ट्रिलियन इकॉनॉमीकडे चाललाय का, तर सध्या महाराष्ट्र महाराष्ट्राचा जीएसडीपी हा पाचशे पन्नास अब्ज डॉलर म्हणजे सुमारे पंचेचाळीस ते शेहेचाळीस लाख कोटी रुपये आहे. एक ट्रिलियन डॉलर पर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला वार्षिक दहा ते बारा टक्के या एवढ्या गतीनं वाटचाल करावी लागेल. मोठे उद्योग, सेवा, I T, fintech, F D I, पायाभूत सुविधा यामध्ये गुंतवणूक वाढवली तर महाराष्ट्र दोन हजार तीस बत्तीस पर्यंत वन ट्रिलियन इकॉनॉमीकडे जाऊ शकतो. पण असाच कर्जाचा बोजा, व्याजाचा खर्च, निवडणूक पूर्वीची मोफत योजनांचे ओझं, शेती आणि उत्पादनातले इतर मंदीचे अडथळे हे सगळं बघितले तर आपल्याला या अडचणीमध्ये बऱ्याचशा अडचणीचा सामना करावा लागणार आहे. आता हे सगळं मी का तुम्हाला सांगितलं तर वस्तुस्थिती काय आहे, आरबीआयच्या नियमात आहे का आणि महाराष्ट्रासमोरचे संभावित आव्हानं काय आहेत. जर इतर राज्यांची तुलना केली, खास करून आता डाव्या विचारसरणीची राज्य आपण गृहीत धरू, बंगाल असेल, केरळ असेल फॉर that matter, आणि इकडे नॉर्थमध्ये असलेलं पंजाब सारखं राज्य असेल, ह्या राज्याच्या तुलनेनं, कारण ह्या राज्याची अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडून गेलेली आहे, कोलमडून गेलेली आहे. अगदी गुजरात सारखं राज्य सुद्धा बऱ्याच वेळेला घायकुतीला आल्यासारखं दिसतं आपल्याला. पण महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी आजवर तरी चांगल्या प्रकारची वाटचाल केली. फक्त अडचण काय, हे सरकार सत्तेवर येत असताना त्यांनी ज्या विविध लोकोपयोगी घोषणांचा रतीब घातला आणि त्याचे फळं आता त्यांना भोगावे लागत आहेत. लाडक्या बहिणीसाठी चाळीस पंचेचाळीस हजार कोटी रुपये, कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं, ती द्यायची असेल तर एक दीड लाख रुपये, एक दीड लाख कोटी रुपये. शेतकऱ्यांना मोफत वीज जी दिलेली आहे त्या विजेपोटीचे पैसे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या शासकीय योजनांसाठी खर्च केलेले पैसे, या सगळ्यांचा जो भार जो तुम्हालाही माहिती आहे तो भार बघता राज्याच्या आर्थिक स्थितीमध्ये, कारण आपण आपला जो जो अर्थसंकल्प आपण साजरा करतो तोच मुळात तुटीचा आहे, तो एक लाख कोटीपर्यंतचा आहे. म्हणजे शंभर रुपये खर्च करायचे असतात, तुम्ही प्लॅनिंग करता एक सव्वा सव्वाशे कोटीची आणि मग त्याच्यात तूट तूट येत जाते, कारण तुमचं महसुली उत्पन्न, महसुली खर्च हा याचा ताळमेळ लागत नाही आणि मग तुम्हाला बजेटलाही काय अर्थ राहत नाही, कारण बजेटमध्ये तुम्ही ज्या मागण्या करता मांडता त्यापेक्षा पुरवण्या मागण्यांचं प्रमाण अधिक होतं. कधी कधी मला भीती वाटते की बजेटपेक्षाही कदाचित पुरवण्या मागण्यांचं प्रमाण जास्त होईल. मग एकीकडे राज्याची आर्थिक स्थिती आरबीआयने घालून दिलेल्या मर्यादेमध्ये ओके आहे, not good, okay आहे, पण दुसरीकडे या सगळ्या योजनांचा जो भार आहे तो भार राज्याच्या तिजोरीवरती वाढता आहे. आता ह्याचे दुष्परिणाम काय आहेत की जेव्हा पायाभूत सुविधा तुम्ही वाढवता, ज्याला आपण इन्फ्रा म्हणतो, तर शहरी भागामध्ये इन्फ्राची कामं खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. मेट्रो सुरू आहेत, काय उड्डाण पुलं बांधली जात आहेत, शक्तीपीठचा आता प्रस्ताव आहे, आणखी तत्सम गोष्टी, आणि काही प्रमाणामध्ये रिव्हर्स इकॉनॉमी करून आपण अशा पद्धतीनं आता समृद्धीचंच उदाहरण घेऊ की आपण जेवढा पैसा त्यात टाकला होता त्याच्यापेक्षा अधिकचं उत्पन्न आपल्याला एका विशिष्ट काळानंतर मिळायला सुरुवात होईल अशी सरकारची धारणा आहे. म्हणजे रिव्हर्स इकॉनॉमिक्स सुद्धा आपण करतो, जसं रिव्हर्स इंजिनिअरिंग असतं. तर या सगळ्याचा कॉन्टेक्स्ट असा आहे की अजूनही फायनान्शियल रेग्युलेटरी बजेटरी मॅनेजमेंट हा जो केंद्राचा मॅन्डेटरी कायदा आहे, एफ आर बी एम आपण ज्याला म्हणू, त्याप्रमाणे तुमच्या तुमच्या राज्याची अर्थव्यवस्था तुमच्या तुमच्या अर्थमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी मॅनेज करायची असते. केंद्र त्याकडे लक्ष ठेवून असतं आणि जर ते झालं नाही तर मग काय होतं, तर त्या मर्यादेमध्ये केंद्र सरकार अनुदानामध्ये कपात करतं, अनेक प्रश्न विचारायला लागतं. या कॉन्टेक्स्टमध्ये जर विचार केला तर अजून तरी महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती नाहीये कुठे फार मोठं, आता ओव्हरड्राफ्ट पद्धत बंद झाली, पण फार मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतात ज्या शिस्तीला धरून नाही, असं तर दिसत नाही. प्रश्न पुढच्या आव्हानांचा आहे. पुढं भविष्यामध्ये आत्ताची जी काही सामाजिक योजनांचा भार आपल्यावरती येऊन पडलाय त्याच्या संदर्भातला आहे. कारण आता एकदा एक गोष्ट सुरू झाली की त्यातनं मागं फिरता येत नाही. कारण आता निवडणुका ज्या कारणासाठी जिंकल्यात, ज्या कारणांच्या आधारावरती जिंकल्यात, त्याच कारणात कोणीतरी विरोधी पक्ष आणखी नवीन भर घालत असतो, भर घालत असतो. महाराष्ट्र सध्या आर्थिक नियमाच्या मर्यादेत असला ओके, तरी त्याची पुढे तशीच वाटचाल चालू राहील ह्याबद्दल माझ्या मनामध्ये खूप प्रश्न आहेत. कारण अत्यंत कठोर निर्णय घेतल्याशिवाय महाराष्ट्राची आर्थिक स्थिती सुधरू शकत नाही आणि तसे कठोर कठोर निर्णय घेण्याची राजकीय धमक कोणत्याच राजकीय पक्षामध्ये नाहीये. बाय the way, आता हे जे शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे वगैरे मुद्दे आले, ते मी आधीच म्हणालो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि हेही खरं आहे की ह्या सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन आता हवेतच विरल विरलेलं आहे. फार फार तर सरकार असं म्हणताय की जेव्हा तुम्हाला खरोखर प्रत्यक्षात गरज पडेल त्यावेळेला आम्ही खरोखरच तुमची कर्जमाफी करू, म्हणजे जेव्हा निवडणुकीच्या तोंडावरती सरकार ह्या संदर्भामध्ये विचार करेल. थांबूया आपण इथे. आपला प्रयत्न आहे अर्थशास्त्रीय अनुषंगाने सामाजिक विषयांचं विश्लेषण करायचं आणि त्यातला राजकारणाचा अर्थही शोधायचा. तो प्रयत्न तुम्हाला आवडतोय त्याबद्दल thank you so much.